नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. Big बॉसच्या घरातील इंटरेस्टिंग घडामोडी आणि मनोरंजन विश्वातील इंटरेस्टिंग गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा आणि शेअर करू शकता. तर चला वळूया बिग बॉसच्या घराकडे आणि अरबाज पटेल घराच्या बाहेर गेलेला आहे. तर यावर चर्चा होतच आहे की अरबाज गेला, अरबाज गेला आणि निक्कीसुद्धा खूप रडलेली आहे. घरातले सुद्धा सदस्य उदास झाले. पण एक सांगू का, अरबाजसारखा हँडसम मुलगा, टॉल अँड हँडसम मुलगा बिग बॉससारख्या शोमध्ये येतो आणि लोकांची मनं जिंकू शकत नाही. याला कारण काय आहे? तर याला काही कारणं आहेत. त्यातली 5 कारणं मी तुमच्याकडे घेऊन आलेली आहेत आणि सगळ्यात पहिलं कारण आहे अरबाजचं ॲग्रेशन. अरबाज प्रत्येक टास्क दरम्यान ॲग्रेसिव्ह व्हायचा आणि जर त्याला त्यावर कोणी बोललं की तू आमच्यावरती बळाचा प्रयोग करतोयस, तू चिडतोयस, तू रागवतोयस, तू फेकाफेकी करतोयस, तर तो एकच सांगायचा, मला अँगर इश्यू आहे आणि त्या अँगर इश्यूवरती मी काम करतोय. आणि तो त्यात सक्सेस व्हायचा नाही आणि ते प्रत्येक वेळेस त्याचं चालायचं. त्यामुळे अरबाज एक असा तगडा प्रतिस्पर्धी होता विरोधकांसाठी ग्रुपमध्ये, घरामध्ये. आणि त्यामुळे झालं असं की अरबाजला तोडीस तोड उत्तर देणारा व्यक्ती आला नव्हता आणि त्यासाठी संग्राम चौघुले आले की काय असं घरच्यांना वाटलं होतं, घरातील जे बाहेर सदस्य होते त्यांना वाटलं होतं, पण तीही अपेक्षा पूर्ण होऊ शकली नाही. दुसरा मुद्दा असा आहे की मैत्रीमध्ये धोका. अरबाज कितीही गोडीत बोलला तरी त्यानं वैभव आणि जान्हवीला मैत्रीमध्ये धोका दिलेला आहे. या व्यतिरिक्त तो घरात कोणाशी मैत्रीसुद्धा करू शकला नाही. तुम्ही पाहिलं असेल की तो जितका वेळ बिग बॉस आपल्याला पाहायला मिळतं त्या दरम्यान अरबाज फक्त आणि फक्त निक्कीसोबतच बसलेला पाहायला मिळाला. जेव्हा वैभव त्याच्या घरातून दूर गेला आणि जान्हवीने सुद्धा ग्रुप सोडला आणि त्यांच्यासोबत असताना सुद्धा त्याची स्ट्रॅटेजी ठरलेली असायची. आणि मुळात असं होतं की निक्की आणि अरबाजने त्यांचा जो ग्रुप होता तो तयार केला होता, ज्यात घनश्याम होता, वैभव होता, जान्हवी होती आणि निक्की अरबाज तो होते. पण त्या ग्रुपचे राजा राणी फक्त अरबाज आणि निक्की. आणि अरबाज अक्षरशः राजासारखा वागायचा, असा बसून राहायचा आणि त्याला वाटेल ते ते बोलायचा आणि त्याला स्पष्ट म्हणजे म्हणतात ना, एखाद्याचा रिस्पेक्ट देणं काय असतं हे निक्की आणि अरबाजला मला वाटतं कोणी शिकवलेलंच नाहीये. आणि त्यामुळेच ते अनेक रियालिटी शोजमध्ये जातात आणि जिंकून बाहेर येतात. तर अरबाजसुद्धा स्प्लिटविलासारखा खूप मोठा शो जिंकून बाहेर आलेला आहे, पण तो कसा आलेला आहे याचा अभ्यास करायला हवा. कारण इथे येताना त्याला वाटलं असेल की मी मराठी जनतेची मनं जिंकेल, पण ते होऊ शकलेलं नाहीये.
आणि निक्की, आणखीन एक कारण आहे NikkiTamboli. घरात आला जेव्हा अरबाज तेव्हा त्याने सांगितलं होतं की निक्कीला मी पहिल्यांदा पाहिलं तेव्हा त्याने मला गोड अशी स्माईल दिली होती आणि तेव्हापासूनच माझं ठरलं होतं की हीच माझा कम्फर्ट झोन आहे. आणि त्यामुळे तो फक्त निक्की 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 अख्ख्या जितका दिवस तो घरात होता फक्त निक्की निक्की करत होता. आणि त्याचा परिणाम असा झाला की ते दोघं कितीही निगेटिव्ह वागले तरी त्यांना वाटायचं की ते दोघंच योग्य आहेत, ते दोघंच जिंकणार, ते दोघंच टॉप 5मध्ये असणार, ते दोघंच टॉप 2 असणार. आणि निक्कीला सुद्धा हा एक घमंड होता की मी अरबाजसोबत घरात आली आहे, मी जाताना सुद्धा अरबाजसोबत जाणार आहे. आणि एकूण त्यांनी असं घरात वातावरण केलं होतं तयार की हे दोघं बाहेर जाऊन आता लग्नच करणार आहेत, म्हणजे प्रेमी प्रेमिकांसारखं ते वागत होते. आणि घरात त्यामुळे एक म्हणतात ना, असं दोन कपल असतात आणि इतर सगळे मित्रमैत्रिणी असतात तेव्हा आपल्याला थोडंसं ऑकवर्ड फील होतं आणि हे तसेच वागायचे. तो तिला उचलून काय घ्यायचा. आणि मुळात बिग बॉस जेव्हा म्हणतात की आर्यानं निकीच्या तोंडात मारली, तो शॉट आम्ही दाखवू शकत नाही कारण हा एक फॅमिली बघते शो, लहान मुलं पाहतात, मोठी माणसं पाहतात आणि लहान मुलांच्या मनावर परिणाम होतो. तर बिग बॉसच्या हे लक्षात आलं नाही का की अरबाज आणि निक्की एकच बेड शेअर करत होते, तर एकच बेड शेअर करणारं हे कपल आहे का की मित्रमैत्रिणी आहेत? आणि ते तुम्ही दाखवत होता की ते एकच बेड शेअर करून रात्री गुलूगुलू गप्पा मारायचे, बाथरूममध्ये जाऊन एकमेकांना मिठ्या मारत बसायचे. तर हे लहान मुलं पाहत नाही का? यांचं ॲग्रेशन, यांचा अरेरावीपणा, यांचा घमेंड, यांचं मोठ्यांशी वागणं हे लहान मुलं पाहत नव्हते का? तर अरबाज तिथे सुद्धा चुकला आहे आणि घरातल्या लोकांना त्याने उल्लू बनवलेला आहे. निक्की जेव्हा अभिजितशी खूप चांगलं बोलत होती हे त्याला सहन नव्हतं होत आणि तो खूप पॉझिटिव्ह झाला होता तिच्याविषयी, म्हणजे एक बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडसोबत होतो तसा अगदी. आणि त्यासाठी त्याने पूर्ण आठवडा निक्की आणि त्याचं भांडण सुरू होतं आणि घरातले बिचारे त्याला सपोर्ट करत होते, त्याच्या मदतीला होतं, त्याच्यासोबत रात्री जागत होते. आणि एवढं सगळं असूनही अरबाजनं जेव्हा निक्की त्याच्याशी बोलायला आली तेव्हा सगळ्यांना विसर त्याला पडला. त्याने अगदी आर्याला सुद्धा नॉमिनेट केलं जी त्याची सोबत होती, त्याने जान्हवीला सुद्धा नॉमिनेट केलं. म्हणजे त्याने निक्कीच्या ऐकण्यावरनं इतकं सगळं काही केलं ज्यामुळे एकही पॉझिटिव्ह बाजू त्याची घराबाहेर जाऊ शकली नाही. आणि हेच सगळं कारण आहे की मराठी जनतेनं अरबाजला नाकारलं, त्याचं हँडसम असणं नाकारलं, त्यामुळे अरबाज आज घराच्या बाहेर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा आणि तुमच्यासुद्धा प्रतिक्रिया शेअर करा.